मला माहिती नाही त्याला हरकतीचा मुद्दा म्हणू की पॉईंट ऑफ प्रोसिजर म्हणू पण एक बा अतिशय सार्वजनिक महत्त्वाची बाब आपल्या आणि आपल्या माध्यमातून या सर्व सभागृहाच्या निदर्शना आणू इच्छितो चार वर्षाच्या पूर्वी मुंबईमध्ये एका महिलेवर अत्याचार झाल्यानंतर आपण या सभागृहाने त्याची अतिशय गंभीर अशी नोंद घेतलेली होती आणि त्याच्यानंतर या अशा घटना अनेक ठिकाणी घडतात त्या घटना घडल्यानंतर पीडितेला तातडीनं न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी आपण या सभागृहामध्ये शक्ती विधेयक मांडलं होतं आणि ते शक्ती विधेयक आपल्या जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे पण गेलं होतं जॉईंट सिलेक्ट कमिटीने विचारविनिमय करून ते विधेयक पुन्हा सभागृहामध्ये आपण मंजूर केलं एकमताने मंजूर केलं आणि नंतर आपण ते विधेयक पुढच्या प्रोसिजरसाठी माननीय राष्ट्रपतीजींच्या मान्यतेस्तव पाठवलं काही दिवसापूर्वी असं निदर्शन आलेलं आहे की हे शक्ती विधेयक केंद्राने किंवा राष्ट्रपतीजींनी मान्य केलेलं नाही किंवा त्याच्यामध्ये काही सूचना केल्यात के काय मला माहीत नाही परंतु ते विधेयक नक्की त्याचा फेट काय आता भविष्य काळामध्ये आपण राज्य सरकार म्हणून या विषयाच्या संदर्भात काय निर्णय घेणार हो। आहोत आणि या अशा जिथं जिथं दुर्दैवी घटना घडत आहेत तिथं त्या पीडित महिलांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून जलद न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून काय उपाययोजना आपण राज्य सरकार करणार रा आहोत हे जर सभागराला कळालं आणि सभागराच्या माध्यमातून जर महाराष्ट्रातल्या जनतेला कळालं तर बरं होईल अशा प्रकारची माझी विनंती आहे असं पाटील साहेब काल मला वाटतं आपण नव्हता सभागृहात पण सामान्य मुख्यमंत्री महोदयांनी या विषयात सभागृहाला माहिती दिलेली आहे आणि त्यांनी जे मला आठवतं ते त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं की लॉ अँड ऑर्डर हा विषय कन्करंट लिस्टमध्ये असल्यामुळे सेंटरच्या कायद्यात काही तरतुदी आहेत आणि त्या जर आपल्या कायद्याशी संलग्न नसतील तर सेंटरच्या कायद्यांना ओवररायडिंग म्हणजे त्यांच्याकडे ओवररायडिंग पॉवर्स आहेत आणि म्हणूनच आता ज्या कॉन्फ्लिक्टिंग नसतील प्रोविजन्स त्या आपण इम्प्लिमेंट करण्यासाठी योग्य पावलं घेऊन परत राष्ट्रपतींकडे पाठवण्यासंदर्भातली घोषणा किंवा त्या संदर्भातली माहिती ही मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहाला दिलेली आहे बोला